शिवतीर्थ येथील स्वागत कमान सुशोभीकरण करा. कुरुंदवाड येथील शिवतीर्थ येथे नगर परिषदची स्वागत कमान असून या कमानीची दुरावस्था झाली आहे. ही कमान सुशोभित करावी अशी मागणी येथील नागरिकांमधून पुढे येत आहे.
कुरुंदवाड शिवतीर्थ येथे कृष्णा घाटाकडे जाणाऱ्या रस्त्यावर नगर परिषदेची कुरुंदवाड नगर परिषद सहर्ष स्वागत करीत आहे अशा नावाची कमान आहे. ही कमान अनेक वर्षापासून सुशोभित केली नसल्याने या कमानीची दुरावस्था झाली आहे. त्याप्रमाणे कमानीवर असणारे डिजिटल फलक फाटले आहे, कमान गंजली आहे. यामुळे शहराच्या प्रवेशद्वारावरच असणाऱ्या कमानीची दुरावस्था झाली आहे. कृष्णा घाट ते महाराणा प्रताप चौकापर्यंत रस्त्याच्या बाजूला पथदिवे बसवण्यात येणार असून या ठिकाणी सौंदर्यात भर पडणार असल्याने ही कमान सुशोभीकरण करणं गरजेचं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.